श्रीराम प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होत आहे. त्या अनुषंगाने हडको नांदेड येथे चौदा जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोभायात्रेची सुरुवात राम मंदिर रविवार बाजार हडको येथून ते काळा हनुमान मंदिर संभाजी चौक सिडकोपर्यंत या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या शोभायात्रेत जास्तीत जास्त रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन मयूर संतोष वर्मा यांनी केले आहे.
जय श्रीराम. अ, श्रीराम प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला होते आहे. त्यानिमित्ताने नवीन नांदेडच्या परिसरामध्ये रविवारी चौदा जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, हनुमान सेवा समितीच्या वतीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व बांधवांना विनंती करण्यात येते की आपण या निघत असलेल्या शोभायात्रेचं आपण सर्वांनी स्वागत करावं. घरावर पताके बांधून, रांगोळी काढून, फटाके उडवून, मिठाई वाटून ज्या प्रकारे आपण या शोभायात्रेचं स्वागत करू शकता त्या प्रकारे आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. आणि विशेष म्हणजे या शोभायात्रेमध्ये सर्व सकल हिंदू बांधवांनी समाविष्ट व्हायचं आहे. महिला भगिनी का व्यापारी, सर्व सिडको आणि सिडकोच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो अयोध्येमध्ये जो आनंदोत्सव सोहळा होतो आहे त्या सोहळ्याच्या प्रित्यर्थ आपण सर्वांनी हा उत्सव, हा आनंद मेळा आपल्या गावामध्ये नवीन नांदेडमध्ये साजरा करायचा आहे. आणि हे सर्व करत असताना श्री हनुमान जन्मोत्सव सेवा समिती यांच्या वतीने आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती आणि आवाहन करण्यात येते आहे की आपण उद्याच्या रॅलीमध्ये चौदा जानेवारी रविवारी राम मंदिर हडको इथून ही शोभायात्रा निघणार आहे आणि ती मार्गक्रमण करत छत्रपती शिवाजी महाराज चौक हडको इथून परत ती पुढे मुख्य मार्गाने चालत शिवाजी पुतळा सिडको या मार्गाने जाईल, डॉक्टर रायवार हॉस्पिटल, अशा प्रकारे ती ही शोभायात्रा काळा हनुमान मंदिर या ठिकाणी त्याचं म्हणजे विसर्जन होणार आहे, समाप्ती होणार आहे. तर या मार्गामध्ये सर्व समाज बांधवांनी ज्या ज्या प्रकारे आपल्या या रॅलीचं स्वागत करता येईल, शोभायात्रेचं स्वागत करता येईल त्या पद्धतीने आपण करायचं आहे, असं आवाहन आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. जय श्रीराम.
जय.